पाऊले चालती पंढरीची वाट, जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठलच्या जयघोषात संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान. माझा विठू सावळा तुझे रूप पाहिन डोळा तुझे रूप साचते याची देही याची डोळा. विठ्ठल विठ्ठल ज्ञानोबा तुकाराम पांडुरंग हरी टाळ मृदंग आणि विठ्ठलाच्या जयघोषात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान. यंदा संत ज्ञानेश्वर महाराज पालखी ही आळंदीतून पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. परंपरेनुसार एकोणीस जूनला रात्री सुमारे रात्री आठ वाजता वाजत गाजत माऊलींच्या पालखीचे समाधी मंदिरातून प्रस्थान केलं. दर्शनबारी मंडपात आजोळी माऊलीच्या पालखीचा पहिला मुक्काम झाला. वीस जून आणि एकवीस जून रोजी पुण्यनगरीत मुक्कामी होती. बावीस जून आणि तेवीस जूनला सासवड तर चोवीस जूनला जेजुरी, पंचवीस जून वाल्हे, त्यानंतर निरा स्नानानंतर सव्वीस जूनला पालखी सोहळा हा लोणंद येथे मुक्कामी राहील. त्यानंतर सत्तावीस जूनला चांदोबाचा लिंब येथे पहिला उभा रिंगण सोहळा साजरा करून पालखी ही तरडगाव या ठिकाणी मुक्कामी जाईल. अठ्ठावीस जून फलटण, एकोणतीस जूनला बरड, तीस जूनला नातेपुते, एक जुलैला पुरंदवडे येथील गोल रिंगण होऊन पालखी माळशिरस या ठिकाणी मुक्कामी जाईल. दोन जुलैला सकाळचा विसावा असलेल्या खडूसफाटा येथे दुसरा गोल रिंगण सोहळा घेऊन पालखी वेळापूर मुक्कामी जाईल. तर तीन जुलै भंडी शेगाव, चार जुलैला वाखरी तर पाच जुलैला पालखी ही विठ्ठलाच्या नगरीत दाखल होणार असल्याची माहिती मिळते. पंढरी आषाढी एकादशी महासोहळा सहा जुलैला संपन्न होईल. News Shahi News नेटवर्कसाठी गणेश चौगुले, सोलापूर.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.